काल काल काउंटिंग झाली, त्याच्यामध्ये शिवसेनेचे चाळीस अधिकृत उमेदवार आपले या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये उभे होते. त्या निमित्ताने आपण ही बैठक आयोजित केलेली आहे की सगळ्याचा आभार मानण्यासाठी पत्रकार बंधूचं, तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याचं, तसेच सर्व मुख्य पदाधिकाऱ्याचं की आम्हाला या पंधरा एक दिवसात सगळ्यांनीच आपण सहकार्य केलं आणि शिवसेना वाढण्याचा तुम्ही प्रयत्न केला, साथ दिली आम्हाला, त्याच्याबद्दल सगळ्याचं मी आभार मानतो आणि पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो की यासाठी की आपण हे बैठक आयोजित करण्याचं कारण की आपण जे कालचा निकाल लागला त्या निकाल निकालाबद्दल आपण पराभव पराभव मान्य करायला लागेल आपल्याला, आपण मान्य करून घेतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही संघर्ष करत राहू, लढत राहू. आमचे जे चाळीस मावळे होते हे दमले नाही, फाईट देत राहील लास्टपर्यंत. खरंच त्याचं कौतुक करतो या निमित्ताने की न काही दुसरी ताकद न लावता त्यांनी तसेच करत राहिले आणि पुढच्याची धनशक्ती जास्त होती, तरी आम्ही आज आमचा स्ट्राईक रेट चांगला झालेला आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही थोड्या थोड्या मतानं पराभव झालेला आहे आणि आमच्या चार सीटा दक्षिणची एक, आमची उत्तरच्या तीन सीटा शिवसेनेच्या अशा आलेल्या आहेत. त्याचं मी अभिनंदन करतो उमेदवाराचं. आणि खरंच अशी फाईट झाली की माझ्या मतानं आतापर्यंत फाईट झालेली नाही शिवसेनेची, कारण एकमेव आपण नांदेड उत्तर मतदारसंघात किल्ला लढविला हे सगळ्यालाच माहीत आहे. त्याच्यामुळे आपण हार मानली नाही. ठीक आहे, हार जीत होत राहते, मात्र हार मानायची नाही, आपण संघर्ष करत राहायचा. याचा केव्हा ना केव्हा आपल्याला न्याय भेटेल, जनता साथ देईल आणि जनतेने साथ दिलेलीच आहे. आज मला सांगा, हर प्रभागामध्ये मतदान चांगलं झालेलं आहे आम्हाला. तरोडा भागामध्ये बघा चार चार हजार पाच हजार मतदान पडलेले.
चांगलं मतदान त्याच्या सेकंडला आम्हीच शिवसेनाच काही काही ठिकाणी बऱ्याच प्रभागामध्ये, आणि शंभर टक्के आमचा मतदार याची जी वाढ झालेली आहे शिवसेनेची हे तुम्हाला दिसून येईल. मतदान बघल्यानंतर पाहिल्यानंतर बूथ बूथवाईज. आणि असं मला वाटतं की येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही असंच काम करत राहू. तुमचा सगळ्याचा भविष्यामध्ये आशीर्वाद पाहिजे, पाठिंबा पाहिजे आणि तुम्ही खूप पाठिंबा दिला. सर्व मीडिया, सोशल मीडिया यांनी खूप साथ दिली आणि सोशल मीडियाची सगळ्याची असं म्हणणं होतं की नांदेड उत्तर मतदारसंघात दहा ते पंधरा सीटा लागतील असं सगळ्याचीच आशा होती, जनतेची बी मतदाराची सुद्धा आशा होती. ठीक आहे, पुढच्या ताकदीच्या हिशोबानं आपण कमी पडलो तरी भविष्यामध्ये आपण चांगलं अजून आपल्याला काय याच्यात सुधारणा करता येते, आपल्याला काय नियोजन करता येते भविष्यामध्ये आपण करू. आणि येणाऱ्या काळात आपण शंभर टक्के भविष्यामध्ये जिल्हा परिषद आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहे, आपण पुढे लढत राहू. त्याच्यामुळे काही घाबरायचं काम नाही. त्यासाठीच उमेदवाराची बैठक सुद्धा आम्ही बोलवली आहे, त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. वेळ अभावी तुम्हाला असल्यामुळं आम्ही लवकर तुमचं आटपत घेणार आहे, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला मोकळं करण्यासाठी पहिली पत्रकार परिषद आयोजित केली, त्याबद्दल तुमचं स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही असंच लढत राहू की येणाऱ्या काळामध्ये आमचे विजय होणारे सुहास कल्याणकर आहेत, तसेच योगेश उमेजी मुंडे यांचे चिरंजीव आहेत, रत्नाकर राजेंद्र दुधमल हे सुद्धा चांगल्या मताने तीन हजार सातशे मत प्रभागमध्ये पडलेले आहेत. म्हणजे असे बरेच काही जसं प्रभाग क्रमांक तीन मध्ये वाघमारे हे चार सत्तावीस मत पडलेले, सुशील कुमारला सुद्धा सुशील हा गजभारे साहेब, तसेच सुशील कुमार चव्हाण यांना सुद्धा चार हजार दोनशे पस्तीस मतदान पडलेले आहे. म्हणजे कोकाडेला म्हणजे असं बरेच जमदाडे साहेब पस्तीसशे, उमेद दिघेला सुद्धा चार हजार अठरा, म्हणजे असे चार हजाराच्या वरीच मतदान आहे. म्हणजे आपलं मतदान कमी झालेलं नाही. आताही तुम्ही कॅल्क्युलेटर केलं तर आपल्याला जेवढं विधानसभेला मतदान झालं तेवढं माझ्या मतानं होईल असं मी काय आकडा मारला नाही, कारण ब्याऐंशी हजार काहीतरी झालं तेवढं मतदान सुद्धा जवळजवळ सुद्धा त्या मतदान मतदानाच्या जवळ गेलेलं असेल असं आकडा केला नाही आपण. आता चांगलं मतदान आपल्याला साथ दिलेली जनतेने, जनतेचे मी आभार मानतो आणि शंभर टक्के जनतेच्या पाठीशी आहे. नांदेड उत्तर मतदारसंघाचा मी आमदार आहे.
ठीक आहे, आज एकटा लढलं तरी मी फाईट दिली, एवढं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कमी पडलो नाही कशात मी. आता ठीक आहे, जनतेच्या हातात आहे आणि पुढच्या पुढचा माणूस सगळं धन बलाढ्य असल्यामुळं थोडं बहुत कमी जास्त होत राहते. आणि भविष्यामध्ये आपण अजून आपल्याला काय नियोजन करता येईल, काय यंत्रणा आपल्याला चांगलं याच्यात सुधारणा करता येईल, भविष्यामध्ये सुधारणा करू. या निमित्ताने सांगतो, सगळ्याचा आभार मानतो आणि दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर पराजयाची तुम्हाला वाटते काय काय कारण आहे? तेवढी विकास कामं केली तरी पन्नास हजार सीटांनी तुम्ही आत्मपरीक्षण जर केलं तर कोणत्या कोणत्या मुद्द्यामुळे तुम्ही पराजित झाला असं वाटतं तुम्हाला? काय काय मुद्दे?
हे बघा, मी नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये एवढे कामं आणले, घरा गल्ली गल्लीत परिसरामध्ये कामं झालेली आहेत. या तरोडा भागामध्ये, खुर्दमध्ये, बुद्रुकमध्ये ऐंशी नव्वद कोटीचे कामं, आताही तुम्ही कॅल्क्युलेटर करा, शंभर कोटीच्या जवळजवळ या कामं टाकलेली आहेत. गल्ली गल्लीत कामं टाकले, आसरानगर सारख्या ठिकाणी कामं टाकलेली आहेत. म्हणजे कोणतीच असा कोण्या समाजाला न्याय दिला नाही, सगळ्या समाजाला न्याय दिला. तर ठीक आहे, कमी जास्त होत राहते. त्याच्यामुळं आपल्याला हार मानायला काय हरकत नाही. हार हार पराजित होत राहते, त्याच्यामुळे भियायचं नसते. आणि शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना खूप निधी दिलेला आहे आणि शंभर टक्के मी त्या विकासावर आज माझं मी लढलेलो आहे. ते कमी
शिवसेनेच्या आमदारांमध्ये जो अ, मतभेद मनभेद निर्माण झाले होते त्याचा हा परिणाम आहे का?
नाही, त्याचा काय पण आमचं म्हणजे असं काही नव्हतंच ना. त्याने काही डिस्टर्ब केलं नाही, आम्ही काय त्याला म्हणजे डिस्टर्ब केलेलं नाही, त्याची काय अडचण आलेली नाही. ठीक आहे, कमी जास्त होत राहते, घरातला परिवारातला असल्यामुळं एखाद्या कमी जास्त होते.
महानगरपालिका निवडणुकीत जे आंतरविरोध महानगरपालिका निवडणुकीत जो आंतरविरोध लक्षात आला तोच जिल्हा परिषदेमध्ये कायम राहील काय?
नाही नाही, आम्ही एकत्र बसू, काम करू, त्याच्यात सुधारणा करू.
बरं साहेब, हदगावच्या आमदार आणि हेमंत पाटलांनी सुद्धा या ठिकाणी
तर नांदेड उत्तरमध्ये तीन जागा झालेल्या आहेत आणि दक्षिणमध्ये एक.
हा
जे अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला होता, त्या अपक्ष उमेदवाराचा विजय झाला, काय सांग?
नाही, आता हे सगळ्यालाच माहिती आहे, हदगाववाल्यांनी पदाधिकाऱ्यांनी जे शंभर टक्के केले कार्यक्रम. आता हे का केलं काय नाही त्याला तुम्ही विचारा बा, का केलं मग तुम्ही असं
बरं, यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? कारण उद्योगमंत्री
ते पक्ष बघला, आपण कशाला म्हणायचे,
पक्षाकडे आपण काही तक्रार केली आहे का?
उद्योगमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आमदार साहेब,
पक्ष बघून घेईल, पक्ष बघल, पाहणी म्हणजे चौकशी करल त्याची काय ते अहवाल चौकशी करून अहवाल मागितली बुवा, काय अडचण, कशामुळे कमी पडलो आपण शिवसेनेचा या नांदेड जिल्ह्यामध्ये, कशामुळे सीट कमी आल्या, काय नाही, कशाची अडचण आली, कशा नियोजन कमी पडलं काय, म्हणजे आपला निधी कमी पडला काय, म्हणजे सगळं बघलं जाईल ना.
आमदार साहेब, उद्योग
आपण एवढा विकास करता केला असताना आपण आपण एवढे काय कशामुळे सीटा कमी आल्या, त्याच्यामुळे त्याच्यावर थोडं काही चौकशी होईल.
उद्योगमंत्री कल्याणकर साहेब, कल्याणकर साहेब, उद्योगमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की अपक्ष उमेदवाराचा प्रचार करू नये, तरी सुद्धा हे जे दोन तीन आमदार आहेत आणि युवा जिल्हाध्यक्ष पण त्या ठिकाणी प्रचार केला आणि तुम्ही पण धमकावल्याचं त्यांना सांगितलं.
नाही नाही मी तर जिल्हा अध्यक्षाला ओपनमध्ये धरलं, पैसे म्हणजे मी त्याला सांगितलं बा पक्षाचं काम करा, पक्षाचं तुम्हाला हित केलेलं आहे आणि त्याला सुधारणा मी सांगितलं त्याला. ज्या दिवशी मी लक्षात आलं बूथ चालू होतं, मतदान चालू होतं, त्या दिवशी सांगितलं बा असं करू नका, पक्षाचं काम करा आहे. आणि शिंदे साहेबांचा पक्ष आहे, बाळासाहेब ठाकरेचा पक्ष आहे. बाळासाहेब ठाकरेंनी एकदा शब्द दिला की पाठीमागे हरत नाही, तसं मी पाठीमागे हरलो नाही. श्यामच्या श्याम कोकाटेच्या पाठीशी राहिलो, जे होईल ते होईल म्हणलं. हाच फरक यात काय, त्याच्यामुळं श्यामच्या मागे हरलो म्हणजे पाठीमागे राहिलो नाही असं नाही का, मी शंभर टक्केच्या पाठीमागे राहिलो, लास्ट पर्यंत राहिलो. ठीक आहे, कमी जास्त झालं असेल, मात्र हे करणं योग्य नाही, ही गोष्टी अशा होणं आवश्यक नाही. आपल्या शिवसेनेमध्ये एकच वचन आहे की बा एकदा शब्द दिला की मागा हरत नाही, मागे शब्द घेत नाही. बाळासाहेब ठाकरे पासून शब्द आहे, त्याच्यात काय बाळासाहेब ठाकरे एकदा शब्द दिला की काय पाठीमागे घेत होते का शब्द? बा जाय तुला आमदारकी देऊन टाकतो म्हणजे की विषय संपला.
जसं शिंदे साहेब.
पण श्याम कोकाटेला तुला तिकीट देऊन टाकतो म्हणजे जाय म्हणजे काय हरकत नाही, झाला विषय, त्यात काय.
पक्षाला कळविलं का तुम्ही हे सर्व घडामोडी?
हम्म
पक्षाला वरिष्ठांना कळविलं सर्व घडामोडी?
पक्ष मागून घेईल ना, काय ते कशामुळे एवढे कशामुळे शिटा आले ते पक्ष बघल, पक्ष हा
नाही, अपक्ष अपक्षाचा जे प्रचार केला हे सगळं घडामोडी आपण पक्षाला कळविलं का?
पक्षाला सगळं माहित होते, सगळे मीडिया तुम्ही काय कमी हुशार आहे का साहेब?
नाही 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 नाही, आपल्याकडून
अहो सगळे मीडिया तुम्ही तिथपर्यंत पोहोचत, म्हणजे आम्हाला सांगायची गरज नाही, ऑटोमॅटिक तुम्ही मीडिया खूप चांगली माणसं आहे, त्याच्यामुळे बरोबर तुम्ही कॅच करता, कुठपर्यंत पोहोचायचं कुठपर्यंत नाही, तुम्ही बरोबर पोहोचित केले, मला सांगायची गरज पडली नाही.
आपल्याकडून
त्याच्यामुळं तर ते हे घडामोडी मधल्या झाल्या त्याच्यामुळे
दक्षिणमध्ये दोन आमदार एकत्र लढले, दोन आमदार होते आणि राष्ट्रवादीचे, तरी त्यांना अपयश एका जागेवर समाधान मानावं लागलं. नेमकं कशामुळे त्यांची चूक झाली असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्याचं ते नियोजन बघतील, मी माझं उत्तर मतदारसंघातलं बघाल, माझा काय ते मला काय माहित नाही, मी ते तिकडे गेलो नाही बाउंड्री सोडून, आणि ते काय बाउंड्री सोडून इकडे आले नाही, मग कशाला काय त्याचा काही विषय नाही. त्याला विचारा तुम्ही कशा, मी कशाला बोलू त्याच्याबद्दल. मी मी माझं पराजित मान्य केला, जनतेचा कोल मान्य करावा लागेल, जे जनतेने कोल दिलेला आहे, जनता आताही माझ्या पाठीशी आहे. बघा तुम्ही आता एक घरोघरी जा, गल्लीत विचारा, सत्तर टक्के बालाजी कल्याणकर म्हणतील, जनता आताही पाठीशी आहे. कशामुळे झालं काय नाही, थोडं थोडं माहिती घेऊन अभ्यास करू, त्याच्यावर आपण सुधारणा करू, कशामुळे झालं काय नाही. पण मला विश्वास जनतेवर आहे आणि जनतेचा विश्वास माझ्यावर आहे, कारण हे चाळीस माझे शिलेदार आहेत ना, शंभर टक्के त्याने लास्ट पर्यंत फाईट दिलेली आहे आणि लास्ट पर्यंत लढले, दिले नाहीत. नन्नी सख्खे गणेश आप्पा त्याच्याकडे काय आहे मला सांगा, फक्त रस्ती टाकायचं, हिंडायचं, पॉम्पलेट वाटायचं, लोकांचा आशीर्वाद घ्यायचं, हेच होतं ना. आमच्याकडे काहीच नाही साहेब, आम्ही हातवरी करणारी माणसं, आम्ही खुलेआम प्रचार करणारी माणसं, आम्हाला काय, आम्हाला जे ते कोल दिलाय जनतेने शंभर टक्के मान्य आहे आणि जनता शंभर टक्के आमच्या पाठीशी.
महा महायुती न करण्याची भूमिका कुठेतरी चुकली असं वाटतं का आपल्याला?
नाही आता ते काय बाबा, महायुती करण्यामध्ये आम्ही तयार होतो, असं नाही की आता जिल्हा प्रमुख दोन्ही होते माझ्यासोबत, आमदार होते.
पण मी एकटा वाघ आहे असं आपलं एक स्टेटमेंट होतं.
नाही नाही, ते नंतरचा प्रचार सुरू झाला नव्हतं ते, आता अगोदर नव्हतं ते, प्रचार प्रचार सुरू झाला नव्हतं ते एकटा वाघ. तुम्हीच केलं एकटा वाघ.